नाही आता विधानसभेची बीड जिल्ह्याच्या हद्दीत बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यातल्या लोकांनी तसं आम्हाला मेंडेट चांगला दिलेला आहे आणि आता हे व्ही एम वगैरे वगैरे बरेच काही घोटाळे घोटाळे सगळे चाललं आहे त्याच्यावर जास्त काय मी बोलल्यासारखं आता विषय नाही पण आजची तीन सीट आमच्या निवडून आलेल्याच होत्या केची दोन हजाराच्या आत गेली इकडली पाच हजारच गेली माजलगावची त्याच्यामुळं खूप कमी मार्जिननं आमच्या या दोन सीट गेलेल्या आहेत आणि बाकी तीन ठिकाणी ती तीन तीन वेगळे वेगळे उमेदवार उभे गेले त्याच्यामुळं आम्हाला थोडासा झाला आता परळीचा विषय वेगळ्याच पद्धतीनं परळीत निवडणूक कशी होती तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा चांगलं माहिती झाला याबद्दल काय माधव जाधव सारखा एवढा सज्जन कार्यकर्ता एवढा चांगला कार्यकर्ता त्याच्यावर जो अन्याय केला आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिली नाही आणखी पोलिसांना सांगितलं की सांगित बाबा तुम्ही काहीही करून ते गुन्हा दाखल करा त्यांना गार्ड दिला होता उमेदवारला त्या गार्डला अडविलेला आहे गार्डला अडविलेला असताना गार सुद्धा गार्डनं त्याच्यावर तीन चित्रेपण दाखल करायला पाहिजे पण तीन चित्रेपण झाली नाही त्या माणसावर तीन चित्रेपण होणं गरजेचं आहे आणि माधव जाधव सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढं मारायचं काम उगच उगच केलंय कारण तिथे गेलं तरी त्याचं परिचित यांना एक दिवस वेळ यांच्यावर अशी येणार आहे यांना पळता भुई कमी होईल पप्पा परळीत पुन्हा एका भूत कॅप्चरिंगचा प्रकल्प समोर आला होता बघा हे यांची परंपराच आहे गुवा परंपरेनं असंच केलं आहे ही भूत कॅप्चरिंग हा बीड जिल्ह्यातला पायंडा यांचा आहे त्याच्यामुळे परळीत करता महाराष्ट्राचा नाहीये बीड जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा त्याच्यामुळे सरकार का स्थापन करीत नाही है। एवढे मॅन्डेट लोकांनी देऊन हे सरकार कर स्थापन करू शकत नाही थँक्यू जो आहे तो मी प्रश्न बघतोच आहे जातीनं बघतोय रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त जणांनी आता परत मी काम करतोय काही झालं की बाकी पुन्हा काहीतरी आडवा प्रयत्न करत आहेत त्याच्यावर आरोप पण रेल्वे येणाऱ्या दोन महिन्यात मी बीडला येणार म्हणतो बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे आणि माझ्या कार्यकाळात रेल्वे नगर टू परळी परळी टू नगर मुंबई दिल्ली शंभर टक्के जाणार आम्ही ते जायचे जाण्यासाठी मी काम करणार तत्पर आहे करणार आहे रेल्वेची काही चिंता करू नका पण रेल्वेसाठी जे लोकांना काही अडचणी होत्या लोकांचे काही प्रश्न आहेत सिटीला जायचा रस्त्याला पूल नाही किंवा